हा व्हिडिओ आपण पाहत आहात, ज्या व्हिडिओमध्ये manoj jarange patil हातामध्ये डंबेल्स घेऊन खऱ्या अर्थानं व्यायाम करताना पाहायला मिळतात. हा व्हिडिओ नेमका कुठला आहे? प्राथमिक माहिती समोर येते, एका जिमच्या उद्घाटनाच्या निमित्तानं जरांगे पाटील गेले होते आणि मग जिमचं उद्घाटन झाल्याच्या नंतर तिथलं साहित्य हातात घेऊन खऱ्या अर्थानं त्या जिमला सुरुवात झाली. त्यावेळी जरांगे पाटील यांनी हातामध्ये डंबेल्स घेऊन बायसेप सुद्धा मारले आणि त्याचाच हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. गावाखेड्यातला मराठा समाज जरांगे पाटलांवरती अतोनात प्रेम करतो. जिथं बोलवलं तिथं जरांगे पाटील उपस्थित राहतात. असंच एखाद्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराच्या जिमच्या उद्घाटनाच्या निमित्तानं जरांगे पाटील तिथं उपस्थित होते आणि त्या ठिकाणी जिमचं उद्घाटन करत असताना हातामध्ये डंबेल्स घेऊन बायसेप मारताना जरांगे पाटील आपल्याला या व्हिडिओत पाहायला मिळतात. थकलेल्या पिचलेल्या समाजाला खऱ्या अर्थानं आधार देत त्यांच्यासाठी उभा राहणारा हा मराठ्यांचा संघर्ष योद्धा. मराठा बांधवांना आरक्षण मिळेपर्यंत या माणसानं शेवटपर्यंत लढाई सोडली नाही, मैदान सोडलं नाही. कुणीही आलं आणि कितीही मोठा माणूस आला तरी सुद्धा हा माणूस एका मागणीवरती ठाम होता, ते म्हणजे मराठा बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून जरांगे पाटील हे नाव जणू ब्रँडच बनलं होतं. गावागावात खेड्यापाड्यामध्ये छोट्या मोठ्या दुकानाच्या उद्घाटनाला सुद्धा जरांगे पाटील यांना आमंत्रण दिलं जातं. त्यानिमित्तानं जरांगे पाटील त्या कार्यक्रमाला उपस्थितही राहतात. जेवढे कार्यक्रम त्यांच्याच्यानं शक्य आहे त्या सगळ्या कार्यक्रमाला जरांगे पाटील उपस्थिती दाखवतात. असाच एका जिमच्या उद्घाटन प्रसंगीचा हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवत आहोत, ज्या व्हिडिओच्या माध्यमातून जरांगे पाटील जिमचं उद्घाटन करताना पाहायला मिळतात.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. दोन दिवसापासून सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ manoj jarange पाटलांचा आहे. एका जिमच्या उद्घाटन प्रसंगी जरांगे पाटील गेले असताना त्या ठिकाणी हातामध्ये डंबेल्स घेऊन त्यांनी बायसेप मारले. त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या लोकांच्या आग्रहास्तव त्यांनी हातामध्ये डंबेल्स घेऊन जिमचं उद्घाटन केलं. गावाखेड्यातल्या थकलेल्या पिसलेल्या वर्गाला न्याय मिळवून देण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढलेला संघर्ष योद्धा म्हणजे manoj jarange patil.